हिंदू धर्म संस्कृतीमध्ये रक्षाबंधन या सणाला मोठे महत्त्व दिले जाते, कारण याच सणाच्या आधारे भाऊ बहिणीच्या नात्यातील दृढता ही वाढते. तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण ही आपल्या भावाकडे येत असते. तर याचं दुसरं महत्त्व सांगायचं झालं तर बहिणीची रक्षा भावाने करावी याचं बंधन म्हणजे रक्षाबंधन. अशा रक्षाबंधनाचं महत्त्व आजच्या पिढीला राहावं यासाठी जुन्या पिढीतील आदर्श महत्त्वाचा मानला जातो. अहिल्यानगरमधील राहुरी तालुक्याच्या जोगेश्वरी आखाडा येथे एका शंभर वर्षीय आजी बहिणीने एकशे चार वर्षाच्या भावाला राखी बांधून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. कारण वयाची शंभरी ओलांडली तरीही हे भाऊ बहीण एकत्र येतात आणि नाते जपतात. हबप नारायण डवले यांचे सध्या वय एकशे चार चालू असून त्यांचे आरोग्य देखील उत्तम आहे. ते जोगेश्वरी आखाडा भागामध्ये भजन कीर्तन करतात, तर वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी आपले आयुष्य समर्पित केले. त्यांची बहीण पार्वतीबाई पुजारी यांचं वय आता शंभर असून त्या देखील अजून ठणठणीत आहेत. त्या कालच आपला मोठा भाऊ नारायण डवले यांच्या घरी आल्या आणि आज त्यांना ओवाळून राखी बांधली आहे. या क्षणाचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्याने प्रत्येकाला हा क्षण सर्वात आनंदाचा मानला जातोय. वयाची शंभरी ओलांडली तरीही या भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम कमी झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे देशातील सर्वात जास्त वेळा दरवर्षी रक्षाबंधन साजरे करणारे हे भाऊ बहीण असल्याचे दिसून येते.